नमस्कार मंडळी, आज आपण पोटभरीचा नाश्ता बघतोय. तर त्यासाठी मी 5 स्लाईस घेतलेत ब्रेडच्या. तर त्यासाठी लागणार आहे अर्धी वाटी गाजर किसलेले, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी चिरलेला कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी स्वीट कॉर्न, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हळद अर्धा चमचा, लाल तिखट छोटे 2 चमचे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. तर कसे करायचा नाश्ता ते पाहू. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालणार आहे मी. गरम झालेल्या तेलात कांदा घालायचा आहे, स्वीटकॉर्न घालायचा आहे, हिरवे वाटाणे घालायचे आहेत, गाजर घालायचं आहे. हे थोडं भाजून घ्यायचं आहे छानपैकी. चांगलं भाजून झाल्यानंतर त्यात कोथिंबीर घालायची आहे, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, मीठ सर्व घातल्यानंतर मिक्स करून परत एकदा भाजून छानपैकी घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी सुटते भाजीला, त्यामुळे भाजी तेवढ्याच ह्याच्यात शिजवायची आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे पाणी ह्याच्यात अजिबात. झाकून घ्यायचं. आता आपलं मऊ झालं आहे का पाहू. हां, छान झालेलं आहे. तर आता हे काढायचं आहे बाजूला. वाटाणे आणि स्वीटकॉर्न पण फुगलेले आहेत छान. थोडंच भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा. ही तयार केलेली जी आपली भाजी आहे ती या ब्रेडला लावून घ्यायची आहे. मी सँडविच चटणी घेतली, आपण कुठलीही चटणी किंवा सॉस घेऊ शकता याला लावायला. तर हे थोडं थोडंच लावायचं आहे. सँडविच हे तिखट असते चटणी, त्यामुळं थोडी थोडीच लावायची आहे. ह्याला सॉस लावलं तरी आवडत असले तर लावायचं, किंवा शेजवान चटणी आवडत असली तर, हिरवी चटणी आवडत असेल तर तशी तुम्ही लावू शकता. मी इथं शेजवान चटणी लावत आहे. शेजवान चटणी आपण सगळ्या ब्रेडना लावून घेतलेली आहे. तर आता हा जो आपण तयार केलेली भाजी आहे त्याच्यावर घालायचे, थोडी थोडी पसरून घ्यायचे.
सर्व ब्रेडना लावणार आहेत. आता हे सर्व भाजी आपण लावून घेतलेली आहे. त्याच्यावर आता असं शेजवान चटणी लावून किंवा नाही लावली तरी चालते, असे पॅक करायचे आहेत. सर्व पॅक करून घेणार. मी सँडविचचे मशीन घेतले, लाईट लावून घेतल्या, हे ओपन केले. ह्याला बटर लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं बटर वरती खालती घालायचं आहे. आता ह्या बटर तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण हे दोन्ही ब्रेडचं घालायचं आहे अशा पद्धतीने. सँडविच मशीन नसेल तर तव्यावर केलं तरी चालते. हे मशीन प्रेस करायचं अशा पद्धतीने. सँडविचच्या मशीनची ही लाईट चालू आहे, त्यामुळं अजूनही प्रोसेस चालू आहे शिजण्याची आतली ब्रेडची. तर ती लाईट बंद झाल्यानंतर ही पूर्ण प्रोसेस होणार. लाईट बंद झालेले आहे, आता आपण काढून बघू. छान झालेला आहे आपला नाश्ता, मस्त. आणि ब्रेडना आपण बटर लावून घ्यायचं आहे. आता हे ब्रेड वितळायला लागले गरमीमुळं. तर आता छान आपला नाश्ता झालेला आहे. आपण आता हे काढून घ्यायचं आहे. असं गरम आहे अजून मशीन. आता मी दुसरे ब्रेड ह्याच्यात लावा लागलेले आहे. तर हे अशा पद्धतीने ह्यात भाजी घातलेली आहे. पूर्ण प्रेस करायचं आणि लावायचं. दुसरं सँडविच तयार व्हायला लागले, तोपर्यंत हे पहिलं तयार झालेलं आहे. हे आपण सॉससोबत किंवा इतर चटण्यांसोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.